महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जुलै महिन्यात आणि ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. काही ठिकाणी अक्षरशः पूरपरिस्थिती तयार झाली. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठं नुकसान झाले. सोयाबीन, कापूस समवेतच डाळिंबसारख्या फळपिकांचं देखील या पावसाने खूपच मोठं नुकसान झालंय. म्हणून आता पावसाचा जोर कधी कमी होणार हा यक्ष प्रश्न उभा राहिलाय. दरम्यान याच संदर्भात आता ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी एक मोठी माहिती दिली आहे. पंजाबरावांनी 11 ऑगस्ट ते 2 सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रातील हवामान कसं राहणार याबाबत मोठी अपडेट दिली आहे. पंजाबरावांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात आगामी काही दिवस हवामान कोरडे राहणार आहे. आज 11 ऑगस्टला राज्यातील काही भागांमध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. मात्र उद्यापासून म्हणजेच 12 ऑगस्टपासून ते 19 ऑगस्टपर्यंत राज्यात कडक सूर्यदर्शन होणार आहे. या कालावधीत राज्यातील चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वाशिम, परभणी, लातूर, बीड, जालना, सोलापूर, उस्मानाबाद, सातारा, सांगली, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात सूर्यदर्शन होण्याची शक्यता आहे. खरे तर सध्या डाळिंब पिकासाठी सूर्यदर्शनाची आवश्यकता आहे. सततच्या पावसाने डाळिंब पिकावर वेगवेगळ्या रोगांचे सावट तयार झालंय. यामुळे डाळिंब पिकासाठी सूर्यदर्शनाची नितांत आवश्यकता आहे. तसेच राज्यातील अनेक भागांमध्ये मूग पीक काढण्यासाठी तयार झालंय. त्यामुळे मूग पिकाची हार्वेस्टिंग करण्यासाठी देखील हवामान कोरडं असणं गरजेचं आहे. दरम्यान आता याच शेतकऱ्यांसाठी पंजाबरावांनी गोड बातमी दिली आहे. पंजाबरावांनी म्हटल्याप्रमाणे 19 ऑगस्टपर्यंत राज्यातील बहुतांशी भागांमध्ये सूर्यदर्शनाची शक्यता आहे. मात्र असे असले तरी राज्यातील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कोकणातील जिल्ह्यांमध्ये 17 तारखेपर्यंत पावसाची शक्यता आहे. तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव, अमरावती, अकोला, बुलडाणा, परतवाडा, अकोट, अचलपूर, वर्धा, नागपूर या भागांमध्ये देखील 17 तारखेपर्यंत पावसाच्या सरी बरसत राहणार आहेत. 19 ऑगस्ट नंतर मात्र हवामानात मोठा बदल होणार आहे. पंजाबरावांच्या मते 20 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर दरम्यान बंगालच्या खाडीत 2 लो प्रेशर तयार होणार आहे. यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.